लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी पाचव्या कसिनोचं समर्थन केलंय हा कसिनो नवा नाही तो जुनाच असून काही कारणास्तव तो बंद होता त्यामुळे सरकारनं नवीन कसिनोला मान्यता दिली नाही असं म्हणता येणार नाही सरकार नवीन कसिनोला मांडवीत परवानगी देणार नाही असा युक्तिवाद पार्सेकर यांनी केला हवे खोंचीच नवीन कॅसिनो ह्या सरकारन परमिशन देऊ ना टाईम अँड अगेन आय हॅव बीन टेलिंग फक्त जे पहिले असले तांचे रिन्यू काम ह्या सरकारान केलं एकूण कॅसिनोक जन्म घालूंक ना okay. आता किद्याक दिल्यात कशें म्हणजे दिता आसतना एडवायज पण एखाद्याने कोणीतरी इन्व्हेस्ट केल्या मनशाक टाक करून कट मारलो सांगप सोपे तो लगेच कोर्टान कोर्टात वरतो आणि स्टे आनी आणि इट वील बी अ स्लॅप ऑन द गव्हर्मेंट त्यामुळे ऑनलस म्हणजे तरी हे जाय न्ही ग्रावंड्स तयार दुसरे दुसरेकडे जागा दिवप पर्यायी ना जाल्यार नाट कुड बी सच एक्शन कॅन बी टेकन त्यामुळे जप्प करून शकचें ना आणि कोणाक नवीन कोणाक काय हरना उत्तली काय म्हणतात ते माझ्या माहिती प्रमाणे ते हालतले म्हंही मत आसा

मांडवीत रायबंदरच्या बाजूला भाजप सरकारनं कसिनोला मान्यता दिल्यानं स्थानिक मच्छीमार संतप्त बनलेत हा कसिनो तिथून त्वरित हटवावा अशी मागणी इथल्या मच्छीमारांनी केली आहे इंगा ले ले। जे, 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 जे ते हिंगाच्या रायमार काजिरो सोदताले सत्ता ते गोव्हर्मेंटा उल म्हणून ते बंद केलेले पण आता कोणाचे परमिशन तो भितर सरला ते आमकां खबर ना एकूण आमचे बोटीर गेले काजिले गेले विचारले जे मेंदी खाती कोणी ते सांगता गोव्हर्मेंटान परमिशन दिला गोव्हर्मेंटान परमिशन खंयचे बाजूचे दिला साडे चारशी वर्षा जे आमचे खारवी भाव मानवी ब्रिज टू ओल्ड गोवा काम करून पोट बसता आणि हो एक काजिरो त्यांनी हाडून आज सगळे आमचे धंदो पॅरलाईज करून उडयला सो त्याच्या बायल भुरग्यांक कोण बसतो ताचो फुडार कितें गोव्हर्मेंट आमच्या गोयकारांचे लक्ष घालच्या पहिले ते वडल्या दिता आनी आमचो धंदो डिस्ट्रॉय करून उडयला पण आता उलो जे आमचे गोंयकार भाव जे कारवी भाव त्रास काढून कोस काढून धंदो करून पोट बसता तो त्यांची बोट जाता तितले बेगीन काढून वचची ना उसावळ करतले आणि मागे मागीर आम्ही आमच्या मागी आमच्या लागे विचारचे ना तुम्ही खुयच्या पॉवर केल्या कसे केले म्हणून किंवा जे मनीस उपाशी उरता तेनशात किती पण काही सजमाना हे करून गोरमेंट आमच्या फिशरी मिनिस्टराक उल फिशरी मिनिस्टर लक्ष घालचे फिशरी डायरेक्टरची शर्मिला तिकाय आमचं उल तिघा लॉक्स घालचे आणि आमचे गरीब लोकांचा धंदो सांभाळचं आणि जाता तितले बेगीन होटी काढून काशिनो वचं आणि दुसऱ्या जे तिका जागो फोरक जाव यावर घालचे एटी पर्सेंट लोक असा पण ह्या द्याचे नुसते धरून जावं किती करून आपले पोट भरतं मला दिसतं माझी रिक्वेस्ट एम एल ए की उलय सकाळी सो त्याने आपण लक्ष घालता म्हटलं आणि जाता तितल्या बेगान तो कॅचनोचं हाडून बोट दवरल्या काय कॅसनो का हावून नको ती बोट दवरल्या ती हांगसरल्यान वरपासून आम्ही ताका हे करते जर ती काढूंक ना जाल्यार कितें स्टेप आसता जाल्यार सगळे रायबनकार एक जाण मागीर आमी अनेकदां एक खूब वर्सां पयलीं अशेंच जाल्ले आसा एक एज्युकेशन व्हडलें रायबनकार आनी तें सगळ्यांक त्या दर्जेर कितें तरी रायबनकार मांडवी नदीत पाच कसिनो चालू करण्यासाठी भाजप सरकारनं परवाना बहाल केल्यानं शुक्रवारी त्याचे गंभीर पडसाद उमटले ब्रिटोन विलेजर्स फ्रंटनं या प्रकाराचा तीव्र निषेध केला असून हा परवाना त्वरित रद्द करण्याची मागणी केली आहे या कसिनोला कॅप्टन ऑफ पोर्ट्स ने परवाना दिला नसताना सरकारनं ही मान्यता दिल्याचा आरोप याही फ्रंटनं केला नाकाच आमचे ते इगोजे फुडल्यान फुडल्या आमचे रिलिजियस हा ते सगळे पिढ्या जाते प्रोस्टिट्युशन हा आणि चलता सगळे चलता ते सगळे पार्किंग त्रास जातले आमक ते, ते नाका आणि मांडवी नाका जाता आमकां ते नाकात आम्ही म्हणतात सगळ्या लोकांनी आमक जॉईंट आणि हे सगळे कॅझिनो धावण्यात घालू आमकां गरज ना कॅजिनो द प्रेजेंट गव्हर्मेंट वॉज ओपोजींग द कजिनोज बिफोर दे वेर इन ओपोजिशन ना वन दे आर रुलींग दे आर प्रोमोटींग काझिनोज वाय दीस इज अ बीग क्वेश्चन आमच्या गांवांत काझिनो नाका कित्याक आमची इग्रजू जी सारखे ते पडटा आणि तिथून किती जाता तें आमचे इगर्जेक सगळे माल जातेले जातले तितून तिथून तर गेमी जातेल आणि आगर्जेक सारखे त्रासान पडटले आणि लोक त्रासान <सवाद> पडतो लो, आताच पोक गेल्या पणजेन किती घडटा ते लोक सगळे जाणांत मनोले काजिन सगळे हांगा त्या नका असलेले लास्ट टायमा मिटींग घेतलेली ती मिटींग घेऊन बरोवन तरी आता ती बोट येवन रिबांदर रावलेली असा आणि ती आता स्लो स्लो आणि परमिशन गव्हर्मेंटान फक्त मोरिंगाक दिल्या बोट दवरपाक दिवं ना तरी पण ते बोट हाडपचा प्रयत्न करतात थंय आता देर आर मेनी पॅरिसीस इन आवर विलेज ऑल इन आवर गोवा स्टेट इफ इट कम्स इन फ्रंट ऑफ आवर विलेज आय वील अपील टू ऑल द पॅरिसीस टू कम अँड स्टॉप ऑल द कजिनो फ्रॉम दिस मांडवी लास्ट वे गस इन गोवा नेपाल क्लोज डाऊन गोवा टूक टूक द रिस्पॉन्सिबिलिटी ऑन दॅम सो वी डोंट वॉन्ट अन अदर लेस वे गस coming to Goa and all my media friends will also agree to that.